मंडळींनो, फायनली आपली गाडी आली. आईला आम्हाला वाटले येते की नाही गाडी. मंडळींनो, जेवायला आलंय हे मस्तपैकी गरमागरम सुरमई आणि तांदळाची भाकरी. मंडळींनो, इकडे फोटोशूट चालू आहे, पण प्रॉब्लेम असं बघताय तुम्ही कसले बॅग दिले मला सांभाळायला. फेमस यूट्यूबर कोळीन बाय यांचं इथं रेस्टॉरंट ओपन झालंय. आपण येऊया, आपल्याला वेळ. पण एवढी भारी हवा सुटली ना, एक नंबर वाटतं, रिलॅक्स. क्योंकि लोहे से लोहा काय बोलतात त्याला. थेट अलिबाग वरून नागाव बीच. कॅमेरामॅन मनमौजी के साथ रुपेश भोईर. नमस्कार, मी रुपेश भोईर आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सो आपण आता निघालो आहे बऱ्याच दिवसांनी अलिबागला. तयारी इकडे चालू आहे, सगळे बॅग पॅकिंग वगैरे झाले आणि आपला काहीसा प्रवास असा असेल. आणि आपल्याला आता चाललो आहे, आपण चाललो आहे शिळफाट्याला. तिकडून आपल्याला बस आपण बुक केले, कारण फेरीने नको, भीती वाटायला लागली आता, मध्येच काही इन्सिडेंट झालेला तो, त्यामुळे मग आम्ही ते अवॉइड केले आणि आता चाललो आहे आम्ही बसने. सो इथून आम्ही उबेर बुक केले आणि आपण जाऊया आता शिळफाट्याला. आता वाजलेत साडेपाच, सातची आपली बस आहे, त्याच्या आधी आपल्याला ॲटलिस्ट अर्धा तास तरी आधी पोचलं पाहिजे. सो निघूया पटकन आता, आता एक पाच मिनिटाने खाली ये. चला, कुठे जायचं असेल ना तर सकाळी लवकर उठायला होतं, चार साडेचारला, आणि क्रिकेटला होतं. पण जॉबवर जायचं असेल तेव्हा साडेसात आठ वाजता. मंडळींनो, चहा प्यायला तोपर्यंत आपण चहा पिऊया. तर मंडळींनो, आपली गाडी आलेली आहे, आता आपण निघूया.
एसी आहे होय?
काय हवे का एसी? मंडळींनो, ट्रॅफिक तर नाही आहे, पोहोचू आपण एक अर्ध्या तासात. थर्टी टू मिनिट्स दाखवतो. तर मंडळींनो, आपण फायनली पोहोचलोय आणि इकडून जायचं आपल्याला लेफ्ट साईडला, आणि आम्हाला माहिती नाही नक्की बस कुठे लागणार आहे ते. आणि हा आहे Shilphata. So I think so त्या साईडला असू शकतं.
इकडेच कुठेतरी लागेल बस, बघूया. आणि सातची आहे बस, त्यामुळे आता आम्ही खूप लवकर पोचलो. आम्हाला वाटलं एक तास लागेल, पण एक अर्धा पा अर्धा तासातच आलो आम्ही. सव्वा सहा वाजलेत आता, अजून पाऊण तास आहे. हा बस स्टॉप आहे एवढं तर कन्फर्म झालंय, पण बस तर एक पण नाही थांबत आहे. आणि आता वाजलेत पावणे सात, अजून पंधरा मिनिटं आहेत.
तुम्ही तुम्ही तिकडून जाता ना, ताईच्या जाता ना तळोजाला, मग अशीच बस जात असेल.
यायला पाहिजे इथेच. आम्ही सगळे मॅप मध्ये बघून सगळे आर एन डी तर केले. मॅडम टेन्शनमध्ये, बस येणार की नाही. एक दोन जरी बस आली तरी त्यांच्या चेहऱ्यावरती स्माईल येते. पूर्ण अलिबागचा टेन्शन त्यांच्या चेहऱ्यावरती दिसतंय. मंडळींनो, फायनली आपली गाडी आली. आईला आम्हाला वाटले येते की नाही गाडी, आणि बुकिंग केले त्यामुळे आम्हाला असं वाटलं साडेसात पण वाजून गेले. चला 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 लवकर चला.
पनवेलला थांबेल वाटतं.
किती स्माईल आहे बघा तोंडावरती बस आल्यानंतर.
गॉगल नाही आज,
नाही पण आम्ही होप सोडलेले आणि दुसरा ऑप्शन आम्ही निवडलेला की पनवेलला जायचं, मग पनवेलवरून
गॉगल एवढा सोडतो मला हे
अलिबागला बस आहे.
अलिबागला मग बस वगैरे बघायचं, कारण आम्हाला एक बसवाला बोलले की तुम्हाला इथून भेटणार नाही.
आता कसं
तुला ह्याचं टेन्शन होतं तिकीट.
पण फायनली आली बाबा आणि आम्ही निघालो.
मला ना मला असं वाटतं की गोवा महिन्यासाठी, कारण का त्यांनी रिसेंटली ऐकलं ना, यांचं काय झालं नाही का, ते लोक गेलेले नाही घ्यायला उज्जैनला.
चला बोला गणपती बाप्पा मोरया.
तर तिथे महा
पोर भाऊ काहीतरी आगळे वेगळे झोपलेले आहेत, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा. सो आपल्या बसचा स्पीड एवढा आहे. सो मंडळींनो, आपण पनवेलला पोचलोय. सो अक्षता आता बुक वाचते. कोणतं बुक वाचते?
मराठ्यांच्या दक्षिणेतील पाऊल,
मराठ्यांच्या दक्षिणेतील पाऊल खुणा,
अमर श्रीरंग साळुंखे.
ऑथर नेम ना. मंडळींनो, आपण अलिबागला फायनली पोचलेलो आहे आणि ही आपली बस होती. आणि हा, या बसने जर यायचं असेल तर तुम्हाला online M S R T C वरून बुक करायला लागेल. तीनशे पंधरा रुपये फक्त दोघांचे. सो रिझनेबल आहे आणि मस्त येऊन जातो माणूस दोन अडीच तासात अलिबाग.
आपण पोचलो आता आता नागावला, नागाव ग्रामपंचायत. आणि इथून काहीतरी दोन मिनटं वॉकेबल दाखवत आहे आपल्या मॅपवरती. सो चालत जाऊया आता. आपण पोचलोय. जिथून आलो ना, जिथून उतरलो तिथून हार्डली दोन मिनटावरती आहे वॉकेबल. सँडीज हॉलिडे इन. जसं रीलमध्ये बघितलं ना सेम तसंच आहे. तुम्हाला दाखवतो आता मी पूर्ण थोड्या वेळात. मी थोड्या वेळात तुम्हाला एक्सप्लेन करेन. म्हणजे आपलं ज्या रिसॉर्टला आपण आलो आहे, रिसॉर्ट म्हणजे आपलं जे स्टे आहे तिथलं मग सगळं मी तुम्हाला रूम्स कशा आहेत, आजूबाजूचा परिसर कसा आहे ते मी सगळं एक्सप्लेन करेन. आता सध्या आहे ना भूक खूप लागले आणि आपण जेवून घेऊया आणि मग मी हवं तर तुम्हाला एक्सप्लोअर करतो बाकीचं. ठीक आहे. जेवायला आलं आहे हे मस्तपैकी गरमागरम सुरमई आणि तांदळाची भाकरी, हे आहेत पापड, सोलकडी आणि मस्तपैकी झणझणीत रस्सा.
या साईडला गर्दी आहे.
तर मंडळींनो जेवायला या. तर मंडळींनो मी सांगतो तुम्हाला कशी आहे टेस्ट ते.
भाकऱ्या मस्त आहे. हा, एकदम हे असं वाटतंय.
भाकऱ्या मशीन मधले.
नाही लाटतात ना अशा ह्यांच्या गावाला.
हम्म असे लाईन लाईन लाईन
हा लाटतात तर.
कमाल आहे, कमाल टेस्ट.
त्यात लाटणार तसं रेश.
तर मंडळींनो आपण आता निघालो आहे बीचवरती आणि मगाशी आपण जे गेलेलो ते जस्ट फक्त फेरफटका मारायला गेलेलो आणि आता आपण जेवण वगैरे झाले, थोडाफार आराम केला. आराम म्हणजे असंच पंधरा वीस मिनटं जस्ट पडलो आणि मग आता बीचवरती चाललो आहे. सो बघूया कसा आहे बीच, कारण आलो आहे मी एकदा दोनदा, पण इकडचं म्हणजे प्रत्येक जागी वेगवेगळं असतं ना. सो इकडे बघूया, ह्या ह्या ज्या पट्ट्यामध्ये तर आम्ही पहिल्यांदाच आलो आहे, बघूया जाऊन कसं आहे आणि वगैरे काय. चला आता आता महाराजांचं दर्शन झालं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. वडापाव चेपल्यानंतर पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया.
हे पण तिकडे काय आहे?
तिकडे ॲक्च्युली बघायचं आहे आपल्याला, माहिती नाही बीच कुठल्या साईडला आहे,
बीच तर तिकडे मागे.
मागे आहे का? आपण इकडे बघू ना काय आहे अजून, आलोय तर फिरूया. इकडे फोटोशूट चालू आहे, पण प्रॉब्लेम असं बघताय तुम्ही कसले बॅग दिले मला सांभाळायला. हे बघ बॅग सांभाळायला मला, आणि इकडे फोटोशूट चालू आहे.
थांब परत उभी राहा नीट.
खूप चालल्या.
सो आता बघूया आपण थोड्या वेळाने जाऊया. आईच्या गावात चाप पण सांभाळायला दिले, काय बोलायचं आत्ता मला कळलं. फेमस यूट्यूबर कोळीनबाय यांचं इथं रेस्टॉरंट ओपन झालं आहे. आपण येऊया, आपल्याला वेळ भेटला तर इकडे एकदा व्हिजिट करूया. इकडे जवळच आहे आणि आम्ही ॲक्च्युली गुगलला शो शोधत होतो की कुठे आहे कुठे आहे, पण आता जाताना दिसलं. सो बघू आपण, वेळ भेटला तर नक्कीच येऊ. तुम्ही बघाल ना तर आजूबाजूला एकदम छान फार्म हाऊस आहेत, चालायला खूप छान वाटतं. इकडे पण बघाल तर हे बघा, एक नंबर आहे, खूप छान छान आहेत फार्म हाऊस. आणि रस्ता एकदम मोकळा आहे, जास्त वर्दळ पण नाही आहे. हाय मंडळींनो, एवढी चहाची तलब लागली ना, तर मग आता चहा प्यायला आलो. या चहा प्यायला या तुम्ही, एव्हरीथिंग will be fine.
Be your own.
चला घ्या
माझ्याकडे बी
आणि आम्हाला सांगा कसा चहा आहे ते. आता मला तुमच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याची इच्छा आहे.
नको वाट बघू
एक नंबर,
क्या बात आहे, क्या बात बोले.
जबरदस्त जबरदस्त.
टेस्ट पण नाही घेतली, एक नंबर. चला घेतली ना.
अरे घेतली.
चला तो मंडळींनो बघा बीच, बघा बीच एकदम भारी वाटतंय हा पण, क्या बात आहे. वॉटर स्पोर्ट्स पण आहेत तिथे.
खूप गर्दी आहे.
हम्म, गर्दी खूप आहे.
तिथे गर्दी नाही, तिकडे जाऊया आपण. चला.
ओ हो हो हो, क्या बात आहे, क्या बात आहे.
ए तिकडे जाऊया विशाल, तिकडे जाऊया. तिकडे कोण नाहीये त्या साईडला.
कुठे? जिथे कोण नाही तिकडे जाऊया आपण.
ए गाड्या पण ठेवल्या.
पण छान वाटतंय हा,
एवढा मोठा समुद्र.
मस्त वाटतंय. पण इकडे यायचं आहे ना तर फुरसत मध्ये या. तुम्ही वन डे येणार, धावपळ करत जाणार, मजा नाही. स्टेसाठी या आणि तिचा आनंद घ्या, चेंज वाटतं. काय तेच तेच, घरी जा परत ऑफिसला जा, कधीतरी पाहिजे की नको चेंज. पण एवढी भारी हवा सुटली ना, एक नंबर वाटतं, रिलॅक्स. पण पाण्यात नाही जाणार मी.
हम्म छोटासा खेकडा. मंडळींनो, मस्तपैकी असा शांत असा समुद्र आहे आणि आणि आता पाणी वाढत चाललंय, भरती होत चाललंय. तुम्ही बघू शकता केवढा मोठा अथांग समुद्र आहे आणि आता पाणी ना खूप वाढत चाललंय. आणि हे ना हळूहळू आहे ना पाणी आता तिथपर्यंत जाणार पर्यंत. आता सध्या एवढं दिसतंय तुम्हाला हे मोकळं, पण हळूहळू पाणी ना आता तिथपर्यंत वाढणार. मंडळींनो, आपण टाइमपास वगैरे केला आपला, थोडा आराम केला बीचवरून आल्यानंतर, आणि मग आता आपण जेवायला आलोय. आणि जेवायला आहे
सर्वांनी हाईट कमी केली, तुला ॲडजस्ट करा.
पापड, चिकन मसाला, म्हणजे ग्रेव्ही चिकन पण आहे आणि रसा चिकन पण आहे, भाकरी आहे, कांदा, पापड आणि लिंबू. आणि नंतर मग आपण जेव्हा हवं तेव्हा राईस घेऊया. आणि मी चिकन नाही खाणार आहे, सो आपण व्हेज थाली मागवले. सो आता थोड्याच वेळात व्हेज थाली येईल. व्हेज थालीमध्ये काय काय आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि जी आपली ह्या प्रॉपर्टीची जी टूर आहे ती मी तुम्हाला उद्या एक्सप्लेन करेन. आणि व्हेजमध्ये काय आहे माहिती आहे का, भाकरी आहे, पापड, मस्त मोदक, डाळ, ही वाटाण्याची भाजी आणि मटकीची उसळ, मस्त झणझणीत. या जेवायला या. नो थंडी अशी काय नाही, पण जस्ट नाही एवढी नाही थंडी. सो आता आपलं जेवण वगैरे झालंय पद्धतशीर आणि आपण आता चाललोय आईस्क्रीम खायला, क्योंकि लोहे से लोहा काय बोलतात त्याला, लोहे को लोहा काटता है और थंडी को थंडी काटती है. सुप्रभात मंडळी. सो काल मस्तपैकी जेवलो वगैरे आणि मग डायरेक्ट झोपायला गेलो. ते फॅमिली करत होते एन्जॉयमेंट, म्हणजे नाचत वगैरे होते, पण खूप झोप आलेली. ऑलरेडी बीचवरती एवढं चालून चालून आहे ना पाय खूप दुखायला लागलेले, त्यामुळे जेवून मग डायरेक्ट थोडा वेळ फक्त गप्पा मारल्या, झोपून गेलो. आणि आता बघाल ना एवढी थंडी नाही आहे इकडे, पण आता बघाल ना सकाळी थोडं आहे चिल्ड, पण एवढे नाही आहे जेवढी एक्सपेक्ट केलेली तेवढी. सो आता परत आम्ही बीचवरतीच चाललो आहे. सकाळी जरा फेरफटका मारूया, थोडं फ्रेश. आता वाजलेत सकाळचे साडेसात. मग बीचवरती वगैरे थोडं फिरूया आणि मग त्याच्यानंतर परत येऊन नाश्ता करून मग चेकआउट करूया. चला मंडळींना, हे फळ कोणतं आहे ते कमेंट करून नक्की सांगा. मंडळींना इकडे ना घरं बघितलीस, घरं बघाल ना तर अशी एकदम वाड्या टाईप आणि पडीक घर आहेत, म्हणजे खूप दिवसापासून ओपन पण नाही केली आणि अशीच आहेत. मे बी काहीतरी ओनर वगैरे आला नसेल. नागाव ग्रुप ग्रामपंचायत. झाड पण बघ ना किती कमाल आहे, सेम क्रिसमस ट्री वाटतं. काय आहे ते?
हे देवाचं झालं, गोल गोल आहे त्याची पानं बघ ना.
भारी आहे यार, पानं बघा ना. अरे तू काढणार होतीस ना?
पाणी आता नाही येणार.
हा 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 बघ आता जरा मोठ्या लाटा येतात, होऊन जाईल. मग कसं वाटतंय तुला?
मस्त वाटतंय, छान.
पण नंतर नंतर गर्दी होते,
हम्म.
पण सकाळच्या वातावरणात लय भारी वाटत वाटतंय.
वाटतंय.
आणि परत रात्री पण आलेलो ना तेव्हा एवढी गर्दी नव्हती, नंतर नंतर वाढली ती गर्दी.
आपला टाइमच खतरनाक आहे ना.
हा बघा अजगर बघा केवढा मोठा आहे. ते माशांचे जाळे आहेत वाटतं, ते बघा ना तिथपर्यंत गेलं.
एलिफंट.
इकडे वॉटर स्पोर्ट्स आहे, म्हणजे इकडे जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला काय काय करायचं आहे ते. त्यांना कधी आले ना इकडे तर थोडं जरा सांभाळून, कारण खूप आतमध्ये जाण्यात पण थोडी रिस्क आहे आणि मग नंतर मग टायमाला कोण वाचवायला नसतं.
हे बघा ना, हे पण बघा किती आतमध्ये गेले. मला बोललेलं ना, तर इथे चारशे पाचशे रुपयाचा कॉम्बो आहे, अडीचशे रुपयाचा पण कॉम्बो आहे आणि दोनशे रुपयाचा पण कॉम्बो आहे. हे थाउजंड आणि पंधराशे याला पॅराग्लायडिंग बोलतात. आणि five thousand for eight person, म्हणजे त्याच्यावरती जाऊन आपल्याला तिकडे सोडणार आणि तिकडे मस्त असा व्ह्यू बघायला मिळणार. सो येऊन एन्जॉय करू शकता. पर पर्सन जे मी आता तुम्हाला सांगितले ती सगळी पर पर्सन कॉस्ट आहे, फाय हंड्रेड टू फिफ्टी. नवीन काहीतरी आविष्कार करण्याचा प्रयत्न. आता ते जमिनीच्या खालून भुयारी मार्ग काढ काढतायत, तर ते यशस्वी होत आहेत की नाही ते सगळी जनता बघत आहे. सगळं लाईव्ह चालू आहे.
अलिबाग वरून थेट.
थेट अलिबाग वरून नागाव बीच. कॅमेरामॅन मनमौजी के साथ रुपेश भोई. तर हा बोगदा यशस्वी रित्या पार पडलेला आहे आणि त्यांचं भारतरत्न देऊन पुरस्कार का करण्यात येणार आहे. त्यांचं भारतरत्न देऊन पुरस्कार देण्या तर त्यांचं भारतरत्न देऊन पुरस्कार घोषित करण्यात येत आहे. त्यांनी चिखलात हात घालून घालून बोलतात ना, हा बोलतात. इथे नागाव फेस्टिवल पण आहे चार आणि पाच तारखेला, चार ते रात्री दहा वाजेपर्यंत. एक तारखेपर्यंत तुम्हाला स्टॉलची बुकिंग करायची करू शकता. फेस्टिवल म्हणजे असं नॉर्मली असेल काही ना काहीतरी, म्हणजे जसं आपलं उपवन फेस्ट असतं त्याप्रमाणे. नो नाश्त्याला पोहे आणि घावणे, हवं तेवढा नाश्ता करा, पण मस्त आहेत घावण्याची टेस्ट आणि पोह्यांची पण टेस्ट भारी आहे. खाल्लं आम्ही, संपायला आलो. सो मंडळींनो, आपली तयारी झाली आणि मी आता तुम्हाला जे आपल्या कॉटेजमध्ये जे रूम्स वगैरे आहेत ते तुम्हाला मी कालपासून बोलत होतो, ते आता मी तुम्हाला दाखवतो. सो पण चला, हे असं काहीसं एंट्रन्स आहे सँडी हॉलिडे इन. आणि हे बघा आजूबाजूचा परिसर पण भारी आहे. हे बघा. सो इकडे तुम्ही एंटर केल्यानंतर इथे पार्किंगला जागा आहे. इथून पण रस्ता आहे आणि इकडून पण रस्ता आहे, आपण इकडून जाऊया.
इथून गेल्यानंतर ही आपली रूम आहे आणि इकडे आहे ना जेवायला, म्हणजे जेवायला किंवा नाश्त्याला बसायला जागा वगैरे आहे. इथे आल्यानंतर ही आपली रूम आहे. सो ही रूम आहे, हा हॉल आहे. आपली सगळी पॅकिंग वगैरे झाली आता. आणि आपला कबर्ड दिलं आहे, आपल्याला काही सा ठेवायचं असेल सामान वगैरे तर. टी व्ही आहे, टी व्ही आत्ताच बंद केली आम्ही. आणि ए सीसुद्धा आहे. आणि इथे हे हे बाथरूम आहे, कंबाईन आहे आणि गिझर पण आहे, मला गरम पाणी हवं असेल तर. सो हे असं आहे एकंदरीत. सो हे किचन आहे आणि इकडे जर आलात तुम्ही तर हे असं विला आहे जे फॅमिलीसाठी आहे. आणि आम्हाला काय सिंगल रूम दिलेली. इकडून गेलात तर यांची प्रॉपर्टी बघाल ना तर खूप मोठी आहे. आणि हे बघा ना, एकदम अशी झाडं वगैरे ना भारी वाटतं. सो इकडे आहे ते स्विमिंग पूल आहे, तुम्ही इकडे बघू शकता. सो हे बघा स्विमिंग पूल आहे, इथे तुम्ही मस्तपैकी बीचवरून आल्यानंतर आंघोळ वगैरे करू शकता. सँडीज हॉलिडे इन असं काहीच आहे, एकदम भारी वाटतं. आणि हे बघा इकडे असे मोकळं मैदान आहे, तुम्हाला जर चिल करायचं असेल तर तुम्ही इथे संध्याकाळी पण मस्तपैकी बसू शकता आणि भारी एकदम. हे बघा झाडं वगैरे मस्त, फोटोशूट पण करू शकता. म्हणजे बऱ्यापैकी मोठी प्रॉपर्टी यांची. हे बघा सँडीज हॉलिडे इन. आणि तुम्हाला इकडे आजूबाजूला ॲक्च्युली आम्ही तिकडे गेलेलो फोटोशूट करायला, पण इथे पण करू शकतो आपण फोटोशूट स्विमिंग पूलच्या इकडे वगैरे मस्त. आणि इकडे यायचं कसं, यायचं कसं म्हणजे हे आहे नागाव बीचला. नागाव बीच इथून एक ते दोन किलोमीटर आहे, वॉकेबल, पण चालायला एवढं काय वाटत नाही, त्यामुळे तुम्ही इकडे स्टे करू शकता. आजूबाजूला पण आहेत फार्म हाऊस, पण हे मला थोडं बेटर वाटलं. आणि इकडे आल्यानंतर इकडे कसं यायचं म्हणजे आम्ही तर बसने आलो, कल्याण फाट्यावरून आम्हाला अलिबागची बस आम्ही बुकिंग केलेली इलेक्ट्रिक. मी तुम्हाला बोललो त्याचं तिकीट पण म्हणजे जास्त फेअर नाही आहे, रिजनेबल आहे. तिथून मग आम्ही उतरलो अलिबाग बस डेपो आणि तिथून मग आम्ही टमटम केली. तिथे काहीतरी तीस रुपये त्यांनी पर सीट घेतली पर पर्सन. आणि ते ग्रुप ग्रामपंचायत नागाव म्हणून त्यांना स्टॉपचं नाव सांगायचं. तिथून हार्डली दोन मिनटं वॉकेबलवरती आहे. तिथून आले की सँडी हॉलिडे इन इथे जवळच आहे आणि तुम्ही इथे मस्तपैकी राहू शकता. सो चार्जेस जे आहेत ते पर पर्सन इकडे दो अडीच हजार आहेत, अडीच हजार रुपये पर पर्सन. आपण कमी क करतात ते, पण आता झालं आहे असं की आता पीक पीक डे आहे त्यांचे, कारण थर्टी फर्स्ट येते. सो त्यामुळे त्यांनी आम्हाला जास्त कमी नाही केलेले, थोडेच केले. पण अदर डेजला आले तुम्ही जॅन फेबमध्ये तर तुम्हाला कमी करतील नक्कीच. आणि चांगलं आहे, म्हणजे पैसा वसूल आहे. आणि जेवण भारी एकदम, जेवण पण भारी. आणि नाश्त्याला तुम्ही बघितलं असेल पोहे आणि घावणे होते. सो जाम भारी आहे. आणि जेवणाला नॉनव्हेजची पण टेस्ट चांगली होती. काल तर मी व्हेज थाळी घेतलेली, ती पण आम्ही ट्राय केली, ब मस्त होतं जेवण वगैरे, भाकरी. सो एकंदरीत चांगलं आहे स्टे. सो कधी पण यायचं असेल तर मी तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल्स देतोयच मी डिस्क्रिप्शनमध्ये, जेणेकरून तुम्हाला अजून डिटेल्स तुम्ही त्यांच्याकडून घेऊ शकता आणि बुकिंग करू शकता. सो आता आपण निघतोय, थोडंफार फोटोशूट वगैरे करू इथेच आणि मग आपण घरच्या प्रवासाला सुरुवात करूया. दिलंय कसं कसं जाऊ शकता तुम्ही. इथून नागाव बीच किती आहे, अक्षी बीच, म्हणजे जे बीचची नावं आहेत ना, इथून किती अंतरावरती आहे ते सगळं दाखवलं आहे. आणि हा काहीसा मॅप आहे, कसं कसं जायचं ते पण आहे. मंडळींनो, हा स्पॉट आहे, असं वाटतं पणजीला आलो आहे, कारण आजूबाजूला झाडं आणि मग मधून रस्ता आहे, पण आपण आहेत अलिबागला. सो इकडे थोडेफार फोटोशूट करू आणि मग घरला जाऊ. तर मंडळींनो, आपलं फोटोशूट वगैरे झालं आणि आता आपण निघतोय घरी जायला. आता बसची वगैरे बुकिंग नाही आहे, पण बघूया तिकडे गेल्यानंतर. आणि ओव्हरऑल सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि अशाच आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहू. डिटेल जी आहे ज्या सँडी कॉटेजची ती तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, मग तुम्हाला ते सोयीस्कर पडेल. आणि कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय.